नमस्कार शेतकरी बांधवांनो, pik vima हेक्टरी सतरा हजार रुपये कधी आणि कसा मिळणार या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. pik vima आता सतरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे कधी आणि कसा मिळणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. ज्या शेतकऱ्यांना pik vima मिळालेला नाही आणि ज्यांना pik vima पाहिजे असेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता pik vima सतरा हजार रुपये कधी मिळणार आहे? राज्य सरकारकडून रक्कम जाहीर झालेली असून मंजुरीसुद्धा मिळालेली आहे. तर आता या तुमचे जे काही प्रोसेस आहे इथं प्रोसेसिंगमध्ये आहे, तर नोव्हेंबरच्या अखेर आणि डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमचे पैसे इथं तीन ते सात दिवसाच्या डी बी टीच्या माध्यमातून खात्यामध्ये जमा होणार आहे. तर आता याचे जे काही कोणत्या जिल्ह्यांना आधी पैसे इथं मिळणार आहे, सर्वप्रथम आता आपण इथं पाहणार आहे. त्यानंतर जिल्ह्यांमध्ये वाटप, त्यानंतर पैसे मिळालेले नसेल तर काय करायला पाहिजे हे सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर आता ज्यांचे पंचनामे इथं झालेले आहे तर त्यामध्ये आता या जिल्ह्यांमध्ये वाटपास सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या जिल्ह्यात आधी मिळणार आहे, त्यामध्ये जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, वाशिम, अमरावती या ठिकाणी रक्कम सर्वात आधी जमा होण्याची जी काही शक्यता आहे. तर आता त्यानंतर आपले नाव लिस्टमध्ये आहे की नाही तपासायचे आहे. तर आता तुम्हाला सी एस सी केंद्रावर जाऊन किंवा कृषी विभाग कार्यालय किंवा ग्रामसेवक किंवा तलाठीमार्फत तुम्ही तुमच्या लिस्टमध्ये नाव आहे की नाही ते चेक करून घ्या. म्हणजे काय करायला पाहिजे, तुम्ही जर pik vima सी एस सीमार्फत भरलेला असेल तर तिथं चेक करून घ्या की तुम्ही तुमचा पीक विम्याचा फॉर्म अप्रुव्हल झालेला आहे का किंवा रिजेक्ट झालेला आहे किंवा डॉक्युमेंट्स पुन्हा अपलोडिंगला आलेले आहे, ते तुम्हाला सी एस सी सेंटरवर जाऊन चेक करायचं आहे. त्यानंतर आता कोणाला मी जे काही pik vima सतरा हजार रुपये इथं मिळणार आहे, तर ज्या शेतकऱ्यांनी pik vima भरलेला आहे, तर आता pik vima कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, तर ज्या शेतकऱ्यांनी खरीप दोन हजार चोवीस आणि पंचवीसचा pik vima भरलेला आहे आणि रब्बी दोन हजार चोवीस आणि पंचवीसचा pik vima भरलेला आहे, तर अशा विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी मिळणार आहे. त्यानंतर बँकद्वारे किंवा सी एस सीद्वारे प्रीमियम भरलेले, म्हणजे ज्यांनी pik vima सी एस सीमार्फत भरलेला असेल किंवा बँकमधूनच तुम्ही तुमचा pik vima भरलेला असेल तर तुम्हाला आता याचे जे काही पैसे आहेत ते जमा होतील. तर कोणत्या खरीप दोन हजार चोवीस आणि पंचवीस, रब्बी दोन हजार चोवीस आणि पंचवीस. तर आता पिकाचे नुकसान झालेले शेतकरी, त्यामध्ये पावसामुळे असेल, अतिवृष्टी, गारपीट, दुष्काळ, वादळामुळे झालेल्या नुकसान भरपाई शेतकऱ्यांना, त्यानंतर कृषी विभागाने केलेल्या पंचनाम्यात नाव असणे आवश्यक आहे. तर आता जे काही पंचनामे इथं करण्यात आलेले आहे होते, तर आता यामध्ये तुमच्या जिल्ह्यांमध्ये व तुमचा पंचनामा जर झालेला नसेल तर आता तुम्हाला इथं भरपाई इथं मिळणार नाही. जर तुमचा पंचनामा झालेला असेल तरच तुम्हाला भरपाईची रक्कम हे थेट तुमच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा केल्या जाणार आहे.
त्यानंतर नुकसान जे काही प्रमाणपत्रात नाव असणे आवश्यक, म्हणजे तुमचं यादीमध्ये नाव असणे आवश्यक आहे. तर ज्यांचं नाव यादीमध्ये असेल तरच त्यांनाच जे काही पीक विमा इथं मिळणार आहे. त्यानंतर आधार लिंक असलेले सक्रिय खाते, म्हणजे तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असणे आवश्यक आहे, ते ॲक्टिव्हसुद्धा खातं असणे आवश्यक आहे. ज्यांचे खातं निष्क्रिय असेल तर त्यांना पैसे दिले जात नाही, म्हणजे ज्यांचं बँकेचं पासबुक इनॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला इथं पैसे मिळणार नाही, ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे. ज्या बँकेची खाते असेल त्याची माहिती अपडेट करणे, म्हणजे तुम्ही जेव्हा पीक विम्याचा फॉर्म भरता तर तुम्हाला तुमचं बँकेचं passbook, I F C code वगैरे तुम्हाला व्यवस्थित इथं टाकायचं आहे. त्यानंतर आता pik vima कोणाला मिळणार नाही हे जाणून घेऊ. ज्यांना pik vima मिळणार नाही, ज्यांनी pik vima भरलेला नाही तर अशांना pik vima इथं मिळणार नाही. नुकसान भरपाईत पंचनामे यादीत नाव, म्हणजे तुम्ही तुमच्या जे काही यादीमध्ये नाव नसेल किंवा तुमचे पंचनामे जर झालेले नसेल तर तुम्हाला इथं pik vima मिळणार नाही. बँक खाते आधार लिंक नाही, म्हणजे तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही तर अशांनासुद्धा पैसे तर मिळणार नाही. ज्यांची के वाय सी खाते असेल, नॉन के वाय सी खाते असेल, म्हणजे ज्यांची के वाय सी खाते केलेलं नसेल तर त्यांनासुद्धा मिळणार नाही. प्रीमियम भरण्याची तारीख चुकलेली असेल तर त्यांना मिळणार नाही. एकच पीक एकच भाग घेत घेतलेले नाही म्हणजे. तर आता यामध्ये काही जणांचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते चुकीच्या पद्धतीने अपलोड करतात, त्यामुळे त्यांना pik vima इथं मिळणार नाही. तर आता यामध्ये तेहतीस जिल्ह्यांमध्ये pik vima वाटप सुरू होणार आहे. त्यामध्ये पहिला आहे पुणे, त्यानंतर येते आपलं सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर. तर आपला जो काही जिल्हा आहे पहिला पुणे, त्यानंतर सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर. तर आता ज्या जिल्ह्यांमधील पंचनामे पहिले झालेले आहे म्हणजे आधी झालेले आहेत तर त्या जिल्ह्यांमध्ये सर्वप्रथम लवकरच pik vima इथं जमा होईल. तर सोलापूर जे काही पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर येते आपलं बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, अब्लिक उस्मानाबाद, बुलढाणा, अकोला, वाशिम. त्यानंतर आता यामध्ये तुम्ही जर बीडमधून असाल, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव, उस्मानाबाद, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, तर बरेच जिल्ह्यांमधील पंचनामे अधिक बाकी राहिलेले आहे. काही जणांचे जिल्ह्यांचे पंचनामे इथं पूर्ण झालेले आहे, वाटपाससुद्धा मंजुरी मिळालेली आहे, निधीसुद्धा इथं आलेला आहे. त्यानंतर आपलं वाशिम, अमरावती, यवतमाळ, नागपूर, वर्धा, तर या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर आपलं इथे भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, तर या जिल्ह्यांचा समावेश आहे.
त्यानंतर आता यामध्ये पैसे जर तुम्हाला पाहिजे असेल तर बँक खाते लिंक तपासायचे तुम्हाला. पैसे जर आलेले नसेल तर पीक विमा प्रीमियम भरलेला आहे का हे तुम्हाला तपासायचं आहे. त्यानंतर पंचनाम्यामध्ये जे काही नुकसान झालेलं आहे त्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, उडीद, मूग, गहू, हरभरा, ज्वारी, खरीप आणि रब्बी दोन्ही पिकांचं तुम्हाला पंचनाम्याच्या यादीमध्ये नाव आहे की नाही ते चेक करून घ्या. खाते बंद आहे का ते तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. तुमचं नाव आधार मिसमॅच आहे का ते चेक करून घ्यायचं आहे. जिल्हा कृषी कार्यालयामध्ये तुम्ही तुमची तक्रार नोंदवायची आहे तरच तुम्हाला पीक विमा इथं मिळणार आहे. तर पीक विमा येत्या सात ते आठ दिवसांमध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्या संदर्भात जे काही अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या O M T information tech YouTube चॅनलला अपडेट मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.